तेवीस सप्टेंबर गुरुवार रोजी पंचायत समिती चिखलदरा अंतर्गत तहसीलदार माया माने व गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत नागपूर येथील महसुली गाव वडापाडी येथे पाणलोट नियोजन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वप्रथम गावकरी तसेच तांत्रिक सहाय्यक व रोजगार सेवक यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत मी समृद्ध तर गाव समृद्ध, पर्यायाने माझा महाराष्ट्र समृद्ध या संकल्पनेतून समृद्धी बजेट तयार करणे या अनुषंगाने समृद्धी बजेट याविषयी तुषार लोखंडे तांत्रिक सहाय्यक यांनी मार्गदर्शन केले. तदनंतर लगेच गावफेरी करण्यात आली. यामध्ये शाळा अंगणवाडी येथे वॉल कंपाऊंड, पेव्हिंग ब्लॉक, गावातील रस्ते, गुरांचे गोठे, वर्मी कंपोस्ट इत्यादी गोष्टींचा समावेश करून कुटुंबनिहाय वैयक्तिक लाभांच्या योजनांचा सर्वे करून नोंदी घेण्यात आल्या. नंतर शिवार फेरीसाठी एक पाणलोट क्षेत्र निवड करून माथा ते पायथा कसे नियोजन करावे या संदर्भात पाणी फाउंडेशनचे शिवहरी टेके यांनी उपस्थितांना तांत्रिक मार्गदर्शन केले. यामध्ये स्थानिक परिस्थितीच्या पाणलोट क्षेत्रानुसार उपचार निवड कशी करावी याची माहिती दिली. यामध्ये डीप सीसीटीव्ही, वृक्ष लागवड, compartment bunding, loose folder structure, माती नाला बांध, शेततळे, विहीर पुनर्भरण अशा विविध उपचारांची माहिती उपस्थित सर्वांनी जाणून घेतली. यानंतर चर्चासत्र घेण्यात आले. या चर्चासत्रामध्ये तांत्रिक सहाय्यक तसेच रोजगार सेवक आणि गावकरी यांच्या समस्या, कामात येणारे अडथळे इत्यादींवर कशा पद्धतीने आपण मात करू शकतो यासाठी पंचायत समितीचे आमलेश मोरले सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांनी माहिती दिली. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.